नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 16 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आज आवक 21 क्विंटल, कमीत कमी 4300 स्वतंत्र आहे 4300, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती पूर्ण आवक 194 क्विंटल, कमीत कमी 3831, स्वतंत्र आहे 4221, जास्तीत जास्त 4243 रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी आवक 125 क्विंटल, कमीत कमी 4100, स्वतंत्र आहे 4200, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल.